नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शन कायद्याच्या वेगवेगळे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. आज आम्ही एक वेगळा उपक्रम याच्यामध्ये घेतलेला आहे की अँटी करप्शनच्या केसेसच्या अनुषंगाने सेक्शन 7 काय आहे, 7A काय आहे, 12 काय आहे, सँक्शन काय असतं, खाजगी इसम काय असतो, सरकारी नोकर काय असतो, यावरचे अनेक व्हिडिओज आम्ही यापूर्वी बनवलेले आहेत. हे व्हिडिओज बघितल्यानंतर अनेकांच्या आम्हाला अशी मागणी आली की साहेब, अँटी करप्शन केसमध्ये शिक्षा होणार नाही किंवा शिक्षेपासून वाचता कसं येईल यासाठी आम्ही काय काळजी घेतली पाहिजे, याबाबत जर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केले तर बरं होईल, असे अनेकांच्या फोन आलेत, मेसेज आलेत. आणि मलाही मी त्यानंतर बराच विचार केल्यानंतर मलाही ते कळालं की स्वाभाविकपणे कायदा समजणं हा एक भाग असतो, पण कायद्याची प्रक्रिया कशी राबवली जाते आणि त्यावेळेस काय चुका झाल्या नाही पाहिजे हे समजणंही तितकंच महत्त्वाचं त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अँटी करप्शनच्या केसमध्ये एकूण 4 साक्षीदार तपासले जातात. तक्रारदार, पंच क्रमांक 1, सक्षम अधिकारी आणि तपासी अधिकारी. मग काही केसमध्ये 2 तपासी अधिकारी असतात वगैरे, मग त्याच्यात एखाद 2 साक्षीदार वाढू शकतात, पण जनरली 4 साक्षीदार जे असतात ते तपासले जातात. आता एक गोष्ट नीट समजून घ्या की ज्या तक्रारदाराचा तुमच्याविरुद्ध रोष आहे म्हणून त्याने ACBला तक्रार दिलेली आहे, त्यामुळे तो तुम्हाला मदत करणार नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकारी पंच जो आहे तो त्याचे हात दगडाखाली असतात, तो काचेच्या घरात असतो, ACBच्या दबावाखाली, त्याच्यासमोर काहीही झालेलं नसेल तरी त्याला कागदपत्र जे लिहिलेलं आहे ते सांगण्यापलीकडे त्याच्या हातात काही नसतं. सक्षम अधिकारी जो असतो तो तुमची नियुक्ती अधिकारी असते, तेही पेपर्सच्या बाहेर जात नाही. शेवटचा राहिला साक्षीदार तपासी अधिकारी की ज्याला तुम्हाला शिक्षाच करायची आहे. मग या केसेसमध्ये एकही साक्षीदार तुमच्या बाजूने बोलणारा नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही शिक्षेतनं वाचणार कसे? हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. मग आता या सगळ्या प्रकारांमध्ये ज्यावेळेस शिक्षा होण्याचे नेमके कारणं काय असतात, तर मी कायम सांगत आलेलो आहे की अँटी करप्शनच्या केसमध्ये तुमची डिमांड जी आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये शाबित नाही झाली पाहिजे. तुमच्यावर कलम 12 खाली जर गुन्हा असेल तर तुम्ही लाच घेण्यासाठी किंवा लाच देण्यासाठी कोणाला प्रोत्साहित केलं, प्रवृत्त केलं, हे माननीय कोर्टासमोर शाबित नाही झालं पाहिजे. अन्य तुमच्याकडे काही समजा अपसंपदेचा विषय असेल तर त्याचे हिशोब तुम्हाला प्रॉपर लावता आले पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. थोडक्यात तुमच्या विरुद्ध जो आरोप ठेवलेला आहे तो आरोप कोर्टामध्ये सरकार पक्षाकडनं शाबित होणार नाही याची काळजी तुम्ही घेणं गरजेचं असतं. आता ही काळजी घेण्यासाठी अजून काय करणं आवश्यक आहे, तर तुमच्याकडे योग्य बचाव पाहिजे, योग्य पुरावे पाहिजे आणि त्या योग्य पुराव्यांची मांडणी जी आहे ती मांडणी माननीय न्यायालयासमोर प्रॉपर तुम्हाला ती करता आली पाहिजे.
मग आता तुमच्या केसमधला जो तक्रारदार आहे तो तक्रारदार खरंच त्या तक्रारीशी संबंधित आहे का हो? त्याला ती तक्रार देण्याचा अधिकार होता का? त्याचं तुमच्याकडे काही शासकीय कामकाज प्रलंबित होतं का? ते शासकीय कामकाज करण्याचा तुम्हाला काही अधिकार होता का? किंवा त्याचं शासकीय कामकाज तुम्ही तक्रार येण्यापूर्वीच पूर्ण केलेलं होतं? अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. बऱ्याच वेळेस मी असेही काही चार्जशीट्स बघितलेले आहेत की काही तक्रारदार जाणीवपूर्वक त्या लोकसेवकांना प्रवृत्त करत असतात बोलण्यासाठी, उद्विग्न करत आपण फार फार म्हणून त्याच्यामध्ये ते करत असतात तिथे. तर ते वैतागापोटी काही काही लोकसेवक म्हणतात, हो बाबा ठीक आहे, चल करून घेऊ आपण, जातो. आणि ही नेमके हेच शब्द अँटी करप्शनचे लोक तुमची लाचेची मागणी किंवा त्याला संमती त्याच्यामध्ये ते गृहीत धरतात. अगदी हं हा हो इथपर्यंत सुद्धा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लाचेच्या संमतीमध्ये त्यांनी आणल्यात. हे त्याच्याही पुढे गेले आणि त्यांनी काही केसेसमध्ये अगदी इशाऱ्याच्याने तुम्ही मागण्या केल्या, इशाऱ्याने तुम्ही संमती दिली, इथपर्यंतही त्यांनी सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. मग आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या जर तुम्हाला टाळायच्या असतील, त्याच्यानंतर कोर्टामध्ये ज्यावेळेस साक्षीदार तपासले जातात तर साक्षीदार तपासले जात असताना हे चार साक्षीदार तुम्ही मागाशी मी तुम्हाला सांगितले तपासले जातात. त्यानंतर सरकार पक्षाचा पुरावा थांबतो. पुरावा थांबल्यानंतर म्हणजे बंद होतो तिथे तोंडी पुरावा. त्याच्यानंतर CRPC 313 प्रमाणे जे काही सरकारी साक्षीदारांनी तुमच्याविरुद्ध ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचे प्रश्न माननीय न्यायालय तयार करतं आणि ते प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडनं घेत असतं. त्यावेळेस तुम्हाला त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी एक सुवर्णसंधी केसमध्ये तुम्हाला मिळालेली असती. मग ती कशी तुम्ही अवेल करायची, त्यावेळेस तुम्ही तुमचं बचावाचं निवेदन कसं देणं अपेक्षित असतं, त्याच्यानंतर तुम्ही आर्ग्युमेंट्स काय केले पाहिजे, फायनल आर्ग्युमेंट्स. हां, त्यापूर्वी समजा तुम्हाला काही केसेसमध्ये काही लोकांना बचावाचे साक्षीदार तपासायचे असतात, तर बचावाचे साक्षीदार तपासणं हे मी कायम सांगत असतो, ही दुधारी तलवार असते. समोरच्याचंही मुंडकं छाटू शकतं आणि आपलंही मुंडकं छाटू शकतं. कारण तो बचावाचा साक्षीदार जर तितका सक्षम नसेल आणि त्यांनी जर त्याच्या उलट तपासामध्ये जर काही गोष्टी चुकीच्या सांगितल्या तर तुम्हाला शिक्षा होणार ही काळ्या दगडावरती रेघ असते. त्यामुळे बचावाचे साक्षीदार तपासताना खूप काळजी घ्यायची असते. त्याच्यानंतर मग अंतिम युक्तिवादाला केस येत असते. मग अंतिम युक्तिवाद तो कसा करायचा, केसलॉज काय द्यायचे, कोणते केसलॉ द्यायचे नाहीत, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये गरजेच्या असतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय की या सगळ्या गोष्टी जर तुमच्या प्रॉपर झाल्या तर तुम्हाला ACBच्या केसमध्ये शिक्षा होऊ शकत नाही, तुम्ही त्याच्यातनं वाचू शकता. आता मला एक प्रश्न पडतोय की ह्या सगळ्या गोष्टी जरी आम्ही तुम्हाला सांगितल्या तरी एक स्वाभाविकपणे विषय असा आहे की ही केस तुम्ही स्वतः चालवणार आहात का? तर साधारण 99.99% उत्तर असतं की नाही, कुठल्या तरी निष्णात वकिलांकडूनच तुम्ही ते मॅटर चालवणार असतं. मग आता एवढा सगळा द्रविडी प्राणायाम जर तुम्हाला माननीय कोर्टापुढे करायचा आहे तर मग हे सगळं करण्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमची केस चालवण्यासाठी एका अतिउत्कृष्ट वकिलांची निवड करणं गरजेचं आहे. म्हणजे आजचा जो काही ही सिरीज मी सुरू करतो आहे की अँटी करप्शन कायद्यामध्ये शिक्षा होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची आणि कशी काळजी घ्यायची, त्याचा हा पहिला भाग आहे. आणि या पहिल्या भागामध्ये ही गोष्ट मी आज तुम्हाला समजून सांगतो आहे. याचे अनेक भाग होणार आहेत. याच्यामध्ये हे तुम्हाला मी समजून सांगतोय की हे सगळं होत असताना तुम्हाला वकिलांची निवड, कारण ह्या सगळ्या गोष्टी माननीय कोर्टापुढे योग्य पद्धतीने जर मांडल्या गेल्या आणि योग्य पद्धतीने जर त्या कोर्टासमोर प्रेझेंट झाल्या तरच त्याचा फायदा होऊ शकतोय. मग तर या सिच्युएशनमध्ये, कारण शेवटी गुन्हा दाखल झाला, तपास आला झाला, चार्जशीट आलं, आता केस सुरू होणार. मग केस सुरू होणार, मग सुरुवातीपासून तुम्हाला वकील साहेब पाहिजेत ना केस चालवायला. मग ते वकील जे आहेत, तुम्ही जे वकिलांची निवड करायची त्यांचे मेरिट्स काय असले पाहिजे हे आज मी तुम्हाला समजून सांगतोय त्याच्यामध्ये. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, अँटी करप्शनची केस चालवण्यासाठी वकील हे त्याच्यातलं परिपूर्ण ज्ञान असणारे वकील आवश्यक आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या वकिलांनी यापूर्वी अँटी करप्शनच्या केसेस चालवलेल्या असाव्यात, कारण अँटी करप्शन हा दिसायला खूप छोटा कायदा आहे पण खूप प्रचंड विध्वंसक कायदा आहे. तिथे एक मी कायम सगळ्यांना सांगत असतो की अँटी करप्शन हा सरकारी नोकऱ्याच्या आयुष्यातला कॅन्सर आहे. जसं कॅन्सरच्या आजारावर जर योग्य उपचार आणि योग्य सर्जन जर तुम्हाला मिळाला तर स्वाभाविकपणे तुम्ही त्याच्यातनं बाहेर येतात. त्याच पद्धतीने अँटी करप्शनच्या केसमध्ये तुम्हाला योग्य वकील आणि त्यांची योग्य केस चालवण्याची पद्धत जर असेल तर स्वाभाविकपणे तुम्ही याच्यातनं बाहेर येऊ शकता. पण ह्या गोष्टी जर चुकल्या, जो शेवटचा कॅन्सरचा शेवट होतो तोच तुमचाही याच्यामध्ये होऊ शकतो. मग याच्यासाठी selection of advocate in anti corruption cases हा खूप महत्त्वाचा क्रायटेरिया आहे, मी कायम सांगत असतो. पण दुर्दैवाची गोष्ट असते की अनेक लोक सांगतात आमचे व्याही आहेत, आमचा जावई आहेत, आमचा भाऊ आहेत, आमचा मित्र आहेत. चांगली गोष्ट आहे, ते तुमचेच आहेत तिथं, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण तुमच्या केससाठी ते परिपूर्ण आहात का हे बघणं गरजेचं आहे. कारण अँटी करप्शनच्या केसमध्ये अगोदर सगळा तपास होतो आणि सगळ्यात शेवटी FIR दाखल होत असते, आणि IPCच्या गुन्ह्यांमध्ये अगोदर FIR होती मग तपास होत असतो. त्याच्यामुळे ह्या दोन्ही केसेस जे चालवण्याचे जे मेरिट्स आहेत ते पूर्ण वेगळे आहेत. मग आता अँटी करप्शनच्या केस चालवण्यासाठी तुम्हाला जे वकील साहेब पाहिजे त्या वकिलांचे मेरिट्स काय काय असणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये, तर त्यांना त्याच्यातलं पूर्ण ज्ञान असणं आवश्यक आहे. कालपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये अँटी करप्शनच्या मॅटर्समध्ये काय काय अपडेट्स झाले हे त्यांना माहीत असणं गरजेचं आहे. कायद्याच्या सगळ्या दोन्ही बाजू त्यांना माहिती असणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच केसेसमध्ये आपण वकील लोक, बरेच वकील मंडळी जी असतात ती फक्त आरोपीच्या बाजूची केस लॉ काय आहे तीच बघतात, परंतु त्याच परिस्थितीमध्ये सरकार पक्षाच्या बाजूने काय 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 कायदा आहे आणि काय केस लॉ आहे आणि त्याला आपण कसं डिफेंड करायचं हे शोधण्याचं स्किल असणारेही ॲडव्होकेट तुम्हाला आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता अँटी करप्शनच्या केसेसमध्ये इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा वापर फार मोठ्या प्रमाणावर होतो. म्हणजे मेमरी कार्ड्स असतात, DVR असतो, CDs असतात, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तिथे काही काही याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डर आहे, काही काही याच्यामध्ये ऑडिओ बग आहेत, तिथे बऱ्याच गोष्टी असतात. त्याला 65Eचे सर्टिफिकेट्स लागतात, खूप गोष्टी असतात. तर मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं परिपूर्ण ज्ञान असणारे तुमचे ॲडव्होकेट्स पाहिजे. कारण हा एक सर्रास प्रकार आहे की त्याचे जे काही मॉडेल स्टँडर्ड गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्या गाईडलाईन्स कुठलीच एजन्सी, CBI असू द्या, अँटी करप्शन असू द्या किंवा अजून कुठली असू द्या, हे कधीच कधी फॉलो करत नसतात. त्यांच्याकडनं बऱ्याच वेळेस चुका होत असतात आणि त्या चुका ह्या अक्षम्य असतात. त्या चुका जर झालेल्या असतील आणि त्या जर तुम्ही माननीय न्यायालयापुढे आणल्या, तर स्वाभाविकपणे माननीय न्यायालय तो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स ॲडमिसिबल धरत नाही किंवा मान्य करत नाही. त्याचा फायदा हा तुम्हाला होऊ शकतो. त्याच्यामुळं इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचं ज्ञान असणं गरजेचं आहे. हे मी का सांगतो आहे? कारण अँटी करप्शनच्या केसेस चालवण्यासाठी सध्या जे काही महाराष्ट्रामध्ये मी ॲडव्होकेट्स बघतो, त्याच्यातली मोस्ट ऑफ the advocates हे सिनियर वकील आहेत. स्वाभाविकपणे त्यांचं वयाच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता हा जो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे, हा कधी आला हो भारतामध्ये? आपल्याकडे कायदाच 2000 साली आला, IT ॲक्टच 2000चा आपला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या. मला हे सांगायचं आहे की नवीन जनरेशन जे आहे ते इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सची खूप पटकन आत्मसात करतं. त्या प्रमाणामध्ये जुन्या मंडळीला थोड्याशा अडचणी निर्माण होतात तिथे. त्यामुळं ती जी असं काही नाही की सगळ्यांनाच अडचणी होतात, त्यातल्या काही लोकांना होतात. काही लोकांनी खूप सुंदर आत्मसातही केलेलं आहे, तीही गोष्ट मान्य करण्याजोगी आहे. त्यामुळे तुमच्या वकील साहेबांना ती गोष्ट परिपूर्ण येते की नाही ते बघणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे वकील साहेब तुमच्याबरोबर किती वेळा मॅटरवर चर्चा करण्यासाठी तयार आहे. कारण बऱ्याच वेळेस असं दिसतं की ठीक आहे, तू ये आपण बघू. अरे तू ये आपण बघू म्हणजे तुम्ही कशावर करणार आहे? कारण वकिलांना कुठलंही केस चालवण्याचं इनपुट जे आहे ते इनपुट तुम्ही लोक देत असतात आणि तुमच्या इनपुटवर वकील साहेब केस चालवत असतात. त्याच्यामुळं ते इनपुट तुम्ही प्रॉपर देणं गरजेचं आहे, त्यांनी ते ऐकणं गरजेचं आहे, ते लिहून घेणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं वेळ देणारे वकील जर असतील तर ते तुमच्या कामाचे, ज्यांना वेळ नाही ते तुमच्या काहीही कामाचे नाही, ते कितीही मोठे वकील असू दे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग असा असतो की शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या लोकांवर अँटी करप्शनचे ट्रॅप होत असतात. फॉरेस्टवाले असतात, GSTवाले असतात, MSCBवाले असतात, वेगवेगळे विभाग असतात. आता त्या त्या विभागाच्या ज्या काही कामाच्या पद्धती आहेत त्या माननीय न्यायालयाला कधीही माहिती नसतात, ते काही संबंध नसतो. मग या सिच्युएशनला त्या पद्धती कोर्टासमोर तुमच्या वकील साहेबांना प्रॉपर मांडता आल्या पाहिजे, कोर्टाला त्या समजून सांगता आल्या पाहिजे. त्यासाठी वकिलामध्ये अजून आवश्यक असलेला सगळ्यात सुंदर गुण तुमच्या दृष्टीने गरजेचा आहे तो कोणता? तर तुमच्या वकील साहेबांचं कम्युनिकेशन स्किल.
हे अतिशय सुंदर असणं गरजेचं आहे. कम्युनिकेशन स्किल हा शब्द मी याच्यासाठी वापरतो आहे की तुमच्या विभागाची जी काही पद्धत आहे कामाची ती कोर्टाला पटवून देता आली पाहिजे, ती सउदाहरण पटवून देता आली पाहिजे. तुमच्या विभागाचे काही रूल्स रेग्युलेशन्स असतील ते वकील साहेबांनी माननीय कोर्टासमोर सांगितले पाहिजे किंवा त्यांना ते सांगता आले पाहिजे किंवा त्यांना ते एक्सप्लेन करता आले पाहिजे, तर त्याचा उपयोग होतो. जर ते एक्सप्लेन करू शकले नाही, ते गृहीत धरलं त्यांनी कोर्टाला सगळं माहिती आहे असं नसतं, त्याचा काही उपयोग होत नसतो. परिणामी शिक्षा होण्याचे चान्सेस हे याही कारणांनी वाढतात तिथे, कारण प्रॉपर केसच तुमची मांडल्या जात नाही त्याच्यामध्ये. हाही एक भाग महत्त्वाचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक ठिकाणी मी असं बघतो कोर्टांमध्ये की तुम्ही लोक कुठल्या तरी सिनियर ॲडव्होकेटची नेमणूक करतात आणि सिनियर वकील साहेब तुमच्या केससाठी कधीही कोर्टात येत नाहीत. कुठले तरी ज्युनियर त्यांच्या ऑफिसचे येत असतात तिथे. ठीक आहे, चीफ घेण्यापर्यंत ज्युनियर आला मला मान्य आहे, पण क्रॉस घेण्यासाठी ज्या वकिलांची तुम्ही नेमणूक केलेली आहे तेच वकील साहेब त्याच्यामध्ये आले तर तुम्हाला उपयोग आहे. ते जर नाही आले, दुसरं कोणी घेतलं आणि त्याच्याकडनं जर काही राहून गेलं तर तो तोटा तुम्हाला सहन करायचा आहे. त्यामुळे वेळ देणारे वकील पाहिजे, कम्युनिकेशन स्किल असणारे पाहिजे, उत्तम ज्ञान असणारे पाहिजे, केसला माहिती असणारे पाहिजे, त्यांना शासन निर्णय माहीत असणारे वकील पाहिजे, ते स्वतः कोर्टासमोर येणारे पाहिजेत. या सगळ्या गोष्टी असतील तर तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ऑन अँड ॲव्हरेज महाराष्ट्रामध्ये अँटी करप्शनची केस ही 7 ते 8 वर्षानंतर चालते. फार कमी कोर्टांमध्ये 4-5 वर्षामध्ये केस निकाली निघते, पण मोस्ट ऑफ the cases या माझ्या अनुभवातनं 7-8 वर्षानंतर निघतात. माझ्याकडे आजही काही केसेस आहेत की त्याच्यामध्ये 2007 आणि 2008च्या केसेस आजही प्रलंबित आहेत. 10, 11, 12 अजूनही प्रलंबित आहेत. त्याचे अनेक कारणं आहेत, त्याच्यावर काय तो आपला आजचा विषय नाही तिथे. हे मी कशासाठी सांगतोय हे सांगण्याचं कारण असं आहे की समजा तुमच्यावर आज ट्रॅप झाला आहे आणि तुम्ही एखाद्या सिनियर ॲडव्होकेटची नेमणूक केली आणि तुमची केस तर 7-8 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी चालणार आहे, तर त्यावेळेस तुमच्या वकील साहेबांचं वय किती असेल, त्यांची शारीरिक परिस्थिती काय असेल, त्यांची मनस्थिती कशी असेल, मानसिक स्थिती काय असेल आणि ते त्यावेळेस तुमची केस घेऊन चालू शकतील का? कारण आजकालच्या जमान्यामध्ये तरुण माणसाचा भरोसा राहिलेला नाही आहे. आज माणूस आहे तर उद्या नाही, ही परिस्थिती आहे. तर वयस्कर माणसाचा जो विषय आहे तर त्या बाबतीमध्ये तुम्ही ह्या गोष्टी नीट बघितल्या पाहिजे तिथे. कारण एकदा तुम्ही वकिलांकडे गेले, वकीलपत्र दाखल केलं, तुम्ही ते फी घेणार, तुम्ही फी देणार तिथे. आता फीचा क्रायटेरिया प्रत्येकाचा वेगवेगळा असतो आणि मग त्या सिच्युएशनला काही लोक म्हणतात नाही साहेब आता आम्ही पूर्ण फी दिलेली, आम्ही वकील बदलू शकत नाही वगैरे, ते तुमचे प्रॉब्लेम असतात आणि ते तुम्ही क्रिएट केलेले असतात तिथे. हे फक्त मी याच्यासाठी सांगतोय की त्या वकिलांच्या नेमणुकीमध्ये त्यांचा वयाचा क्रायटेरिया हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नीट बघितल्या, नीट अनुभवल्या तर निश्चित त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आता अँटी करप्शन केसेसमध्ये शिक्षा होऊ नये आणि काय काळजी घ्यायची आणि कशी काळजी घ्यायची या भागामध्ये, आजच्या या भागामध्ये मी selection of advocate in anti corruption cases यावर भर दिला. आता पुढचे जे काही आपण भाग याच्यामध्ये घेणार आहोत तर पुढच्या भागांमध्ये तक्रारदार कोण असेल, कोण असावा, कोण नसावा, तुमच्याकडे शासकीय कामकाज करण्याचा तुम्हाला अधिकार होता नव्हता हे कसं ओळखायचं, काय करायचं, पंचांच्या पोझिशन्स काय होत्या, पंच खरंच जागेवर होते का नव्हते हे कसं ओळखायचं, त्यानंतर पंचाची साक्ष जी आहे ती कोर्टामध्ये कशी विश्वासपात्र नाही हे तुम्ही कसं सांगू शकाल. तिथे सक्षम अधिकारी जे आहे, सक्षम अधिकाऱ्यांनी काय गोष्टी केलेल्या नाही किंवा सक्षम अधिकाऱ्याला काय नाही विचारायचं. हां, हे मी कायम सांगत असतो की कोर्टामध्ये काय विचारायचं याच्यापेक्षा काय नाही विचारायचं हे समजणं फार गरजेचं असतं. त्याच्यानंतर तपासी अधिकाऱ्याला काय प्रश्न विचारले पाहिजे, तुमची डिमांड कशी साबित नाही झाली पाहिजे, तुम्ही कोणकोणते कागदपत्र गोळा केले पाहिजे, ते कागदपत्र कोर्टासमोर कशी मांडले पाहिजे, आर्ग्युमेंट्स कसे झाले पाहिजे, केस लॉज कसे दिले पाहिजे, हे सगळं पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. आणि हा सगळा त्याचाच भाग आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर प्रॉपर पद्धतीने जर तुम्ही कोर्टासमोर मांडल्या तर 100% तुम्ही एक योग्य आणि प्रभावी बाजू माननीय न्यायालयासमोर तुमची मांडू शकाल. आणि मांडल्यानंतर एक योग्य प्रभावी बाजू जर मांडली तर स्वाभाविकपणे कोर्ट तुमच्या बाजूने येऊ शकते तिथे. परंतु हे सगळं करण्यासाठी तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या तर त्याचा फायदा तुम्हाला होईल, अन्यथा याच्यामध्ये जर काही चुका तुमच्या झाल्या तर त्याचे शेवटही वाईट होईल. आणि बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात, त्या त्यांना माहिती व्हाव्या, हाच आमचा हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो, आता आपण पुढच्या भागामध्ये भेटू. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण आम्हाला कॉमेंट करूनही सांगू शकता. आपल्या स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरही आपण आपली शंका विचारू शकता. आणि आमचा जो चॅनल आहे त्याला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.